नमस्कार मित्रांनो, पारू सोळा जानेवारी प्रोममध्ये आदित्य अनुष्कावर ओरडतो आणि म्हणतो, पारू तू बोल. पारू म्हणते, दिव्याई, अनुष्का मॅडमने गुंडांना पैसे दिले. त्या गुंडांनी पैसे घेतले आणि पोलीस स्टेशनला गेले. तिथे एका वकिलाला पैसे दिले आणि त्या वकिलाने ते गुंड सोडवले, ज्या गुंडांनी माझ्या तोंडावर शाई फेकली होती. हे ऐकून सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकते. आदित्य ओरडून म्हणतो, अनुष्का तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. पारू तुझं सत्य सांगणार म्हणून तू पारूचं तोंड दाबत होती. आदित्य पारूकडून बोलल्यामुळे अनुष्काला खूप राग येतो. ती आता मोठ्याने ओरडते, हो दिले मी गुंडांना पैसे. आता सगळे शॉक होतात, पण अहिल्या मात्र काहीच बोलत नाही. आदित्य म्हणतो, अहिल्या किर्लोस्कर यावर काय बोलणार आता? अनुष्का म्हणते, मॅम मला माफ करा. आदित्य म्हणतो, अनुष्का तू असं कसं करू शकते? श्रीकांत म्हणतो, हे काय चाललं, गुंडांना पैसे देणं? तुमचं काय चाललं ते मला सविस्तर सांगाल का? पारू तू मला सांग. अनुष्का पुन्हा म्हणते, मॅम मला माफ करा, माझी चूक झाली, मी त्या गुंडांना पैसे दिले. आता अहिल्याला कळून चुकतं ती आदित्यसमोर खोटी ठरणार. ती अनुष्काची बाजू घेत म्हणते, त्या गुंडांना अनुष्काला मीच पैसे द्यायला लावले. आता सगळे शॉक होतात. आदित्य म्हणतो, काय? तुम्हाला काय वाटतं, स्वतःच्या मुलाला खोटं ठरवण्यासाठी अहिल्या अनुष्काशी साथ देते, हे योग्य आहे की अयोग्य? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.